दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही पण स्वतःचं YouTube Channel सुरू करताय का? YouTube चॅनलची सुरुवात कशी करावी, व्हिडिओ कसे शूट करावे, व्हिडिओ कॅमेरा कोणता यूज करावा, लाईट कोणता वापरावा, असे व्हिडिओ यूट्यूबला सर्च करून तुम्ही पण कंटाळले आहात का? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, माझी स्पर्धा या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज चॅनलच्या विषयाव्यतिरिक्त एक थोड्या छोट्याशा विषयावर बोलण्यासाठी व्हिडिओ तयार केला आहे, तो म्हणजे यूट्यूबची सुरुवात करताना. मित्रांनो, आज आपल्या सभोवताली असे अनेक लोक आहेत ज्यांना आपल्याकडले कलागुण यूट्यूबच्या माध्यमातून लोकांसमोर मांडायचे आहेत. पण प्रत्येकाकडे एकच प्रश्न आहे की सुरुवात कशी करावी, चॅनल कसं तयार करावं, कॅमेरा कोणता वापरावा, लाईट कोणता वापरावा, माईक कोणता वापरावा, अशी प्रश्नांची प्रश्नावली सगळ्यांकडे तयार आहे. पण मित्रांनो, कोणतीही सुरुवात करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आत्मविश्वास आणि सातत्य. सुरुवात करताना आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात, कदाचित काही गोष्टी असतील काही नसतील, पण सुरुवात करणं गरजेचं आहे. मित्रांनो, उदाहरणार्थ आज माझ्याकडे कुठला स्टुडिओ नाही आहे, कुठला कॅमेरा नाही आहे, कुठला लाईट पण नाही आहे. माझ्याकडे मी एका मोबाईलच्या माध्यमातून हा व्हिडिओ शूट करतो आहे आणि सूर्यप्रकाशाच्या उजेडाचा फायदा घेऊन मी हा व्हिडिओ शूट करतो आहे. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता काही लोकांचं काय झालं आहे की मांड आपल्याकडे आयडिया तयार आहे पण ते मांडायचं कसं याची त्यांना आयडिया नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्येच एकदम रँडम एक दोन व्हिडिओ शूट करून पहा, म्हणजे तुम्हाला बोलण्याची सवय करून घ्या. कारण यूट्यूब या क्षेत्रामध्ये तुम्हाला कॅमेरा फ्रेंडली होणं जास्त गरजेचं आहे. तुम्हाला कॅमेरा हाताळता यायला पाहिजे, तुम्हाला कॅमेऱ्यासमोर मुक्त संवाद साधता आला पाहिजे. कारण जेव्हा आपण एखादा व्हिडिओ बनवत असतो तेव्हा फक्त आणि आपला कॅमेरा आपण दोघंच एकमेकांसमोर असतो आणि आपण जे बोलतोय ते फक्त आपल्याला आणि आपल्या मोबाईललाच माहिती असतं. म्हणून कॅमेरा फ्रेंडली होणं गरजेचं आहे. तुम्हाला जे पटतं, जे बोलता येतं, जे करता येतं, एखाद्याला चांगलं गाणं गाता येतं, एखाद्याला चांगली आकर्षक वस्तू बनवता येते, एखाद्याला स्पर्धा परीक्षेविषयी माहिती देता येते, एखाद्याला कॉमेडी करता येते, एखाद्याला टेक्निकल गोष्टी ज्या असतात त्या सांगता येतात. कोणताही विषय असो, तुम्ही एक विषय घ्या, स्वतःपुढे कॅमेरा पकडा, स्वतःच्याच मोबाईलचा, साधा असो भारी असो कसाही असो, तो कॅमेरासमोर पकडा, बोलायला सुरुवात करा आणि व्हिडिओ शूट करा आणि तो यूट्यूबला अपलोड करा. पुढचं जे होईल ते यूट्यूब स्वतः पाहून घेईल आणि तुम्हाला पण पाहता येईलच. काही लोकांचं काय असतं, एखादी सुरुवात करण्या अगोदरच मनात एक न्यूनगंड घेऊन चालतात की मला व्हिडिओ शूट करता येतील का, मी व्हिडिओ शूट केला, अपलोड केला, तो एखाद्याला आवडेल का, मी व्हिडिओमध्ये कसा दिसेल, तो व्हिडिओ सर्वांना चालेल का, अशा प्रश्नांची प्रश्नावली तयार असते. सुरुवात कोणीही करत नाही. सुरुवात व्हायच्या अगोदरच प्रश्नांची मालिका तयार असते. म्हणून सुरुवात करायला घाबरू नका. सुरुवातीला काही गोष्टी कठीण होऊ शकतात. आता प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये दररोज काही ना काही नवीन शिकत असतं आणि शिकताना चुका होतात माणसांकडून, आणि ज्याच्याकडून चूक म्हणजे जो शिकतो त्याच्याकडून चुका होतात, जो सुरुवात करतो त्याच्याकडून चुका होतात आणि माणूस हा चुकीचा पुतळा आहे. म्हणून कुठलाही विचार न करता सुरुवात, तुम्हाला जर यूट्यूबवर स्वतःचे यूट्यूबचे व्हिडिओ बनवून एक स्वतःचं चॅनलला अपलोड करायचे असतील तर सुरुवातीला तुम्ही एक जीमेल अकाउंट तयार करा. जीमेल अकाउंट केल्यानंतर यूट्यूबला तुमचं एक चॅनल तयार करा. त्याला साधं सोपं सरळ लोकांना समजेल असं, आणि तुम्ही ज्या विषयावर व्हिडिओ अपलोड करणार आहात त्या विषयाची संबंधित तुमचं त्या चॅनलला नाव द्या. त्यानंतर तुमचा जो कॅमेरा आहे, आजकाल सगळ्याच कॅमेऱ्यांची सगळेच जे मोबाईल आहेत आपल्याकडे त्याची कॅमेऱ्याची क्वालिटी साधारण चांगली आहेच. तुम्ही कसाही व्हिडिओ शूट केला तरी तो बऱ्यापैकी जमतो. त्यामुळे आपल्याच मोबाईलमध्ये शूट करा. एक तुम्हाला सुरुवातीला सवय नसेल तर एक आठ दहा व्हिडिओ असे तयार करा की जे फक्त तुम्ही फक्त प्रॅक्टिस म्हणून, म्हणजे जसं आपण आरशासमोर उभे राहून बोलतो त्याप्रमाणे एक दोन व्हिडिओ शूट करा. एक दोन नाही, मी तर म्हणतो सलग आठ दहा करा. म्हणजे त्या आठ दहा व्हिडिओमध्ये काय होईल, तुम्ही जे बोलता, तुम्ही बोलताना कुठे चुकता हे तुमच्या लक्षात येईल आणि त्यातून काय होईल तर तुम्हाला स्वतःला सुधारण्याची संधी मिळेल. आणि मित्रांनो, मी सुद्धा नवीनच आहे. माझे पण सध्या आता एक सत्तर ऐंशी सबस्क्रायबर झालेले आहेत. मी स्पर्धा परीक्षेविषयी माहिती देण्यासाठी हे चॅनल तयार केलेलं आहे. माझ्याकडनं पण निश्चितच चुका होणार आहेत, पण चुका झाल्या म्हणून मी ते सोडून पळणार नाही. चुका झाल्या तर त्यातून मी त्या चुका सुधारणार आहे आणि दररोज आपल्या स्वतःला अपडेट करत नव्याने तुमच्यासमोर काय मांडता येईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर जे या क्षेत्रामध्ये येऊ पाहतायत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सुरुवात करायला हरकत नाही. मित्रांनो, आज यूट्यूब केवळ एक मनोरंजनाचं साधन नसून लोकं त्याकडे करिअर म्हणून पाहत आहेत आणि खरंच एक करिअरची खूप चांगली संधी आहे. त्यामुळे सर्वांनी जे कोणी या क्षेत्रामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा आणि आपल्याकडे असलेल्या बेसिक गोष्टींमधून सुरुवात करायला पाहिजे. एकदा सुरुवात होणं गरजेचं आहे. सुरुवात झाली की पुढच्या गोष्टी सहज सुटत जातात. आपण म्हणतो की नाही, धुक्यामध्ये चालत असताना आपल्याला एकदम वाट दिसत नाही, पण आपण एक एक पाऊल जसं जसं पुढे टाकतो तसं तसं रस्ता मोकळा होत जातो. त्याच हिशोबाने आणि त्याच दृष्टिकोनातून आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि यूट्यूबमध्ये चॅनल बनवल्यानंतर यूट्यूबवर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास आणि सातत्य. जोपर्यंत तुम्ही आत्मविश्वासाने कॅमेरासमोर बोलणार नाही तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शूट करू शकणार नाही. तुम्ही पुढचं कोणतीच, आणि तुम्हाला जर व्हिडिओ शूट करता येत नसेल किंवा व्हिडिओमध्ये बोलताच येत नसेल तर पुन पुढची कोणतीच गोष्ट शक्य नाही आहे. म्हणून स्वतःच्या मोबाईलमध्ये पहिले आठ दहा व्हिडिओ तयार करा, बोलायला शिका, बोलल्यानंतर व्हिडिओ शूट करा, व्हिडिओ शूट झाल्यानंतर थोडाफार एडिट करा. आजकाल बरेच ॲप उपलब्ध आहेत, व्ही एन वगैरे, त्यात तुम्ही व्हिडिओ एडिट करा, अपलोड करा आणि त्यानंतर स्वतः तुम्हाला पुढच्या गोष्टी सहज सोप्या आणि सहजरित्या तुम्हाला समजून येतील. अशा प्रकारे तुम्ही यूट्यूबला तुमचं स्वतःचं चॅनल तयार करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जिथे आहात, जसे आहात त्या परिस्थितीत सुरुवात करा. आत्मविश्वास खूप गरजेचा आहे. स्वतःला डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये स्वतःला सिद्ध करणं खूप गरजेचं आहे. आणि या पृथ्वीतलावर प्रत्येक जीव हा काही ना काही विशेष गुण घेऊनच जन्माला आलेला आहे. कोणीतरी चांगला बोलू शकतो, कोणीतरी चांगला गाऊ शकतो, कोणीतरी चांगला तबला वाजवू शकतो, कोणीतरी चांगलं गायन करू शकतो, कोणीतरी चांगले व्हिडिओ बनवू शकतो. तर मित्रांनो, आपले कलागुण लोकांसमोर मांडा. याला काही जास्त वेळ लागतसुद्धा नाही. एखादं तुम्हाला जर दिवसातला एखादा तास तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. तर चॅनलला तुम्ही Subscribe करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत आपलं चॅनल नक्की पोहोचवा. धन्यवाद.